धरणगाव तालुक्यात शरद पवार गटाला धक्का, नेत्यांसह कार्यकर्ते शिंदेंच्या शिवसेनेत दाखल, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या विकास कामांवर ठेवला विश्वास. गेल्या दोन दिवसापासून शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील जळगाव जिल्हा दौऱ्यावर असतानाच शरद पवार गटाला धरणगाव तालुक्यात मोठी खिंडार पडले आहे. धरणगाव तालुक्याचे उपतालुका अध्यक्षसह काही पदाधिकाऱ्यांनी नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते प्रवेश केला आहे. त्यामुळे धरणगाव तालुक्यात मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वीच शरद पवार गटाला राज्यात देखील अनेक ठिकाणी मोठमोठे धक्के बसत असताना धरणगाव तालुक्यातील हा देखील धक्का मोठा मानला जातोय व पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यावरील देखील विश्वास मतदारसंघातून दृढ होत असताना दिसत आहे.
भाऊ, वि विविध कार्यकर्त्यांचा आज प्रवेश होत आहे, काय सांगाल?
नाही, भवरखेडा या गावामध्ये आपण जवळपास वीस पंचवीस कोटी रुपयाची विकास कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्याचवरच ह्या तरुण मित्रांनी या ठिकाणी विश्वास ठेवून या ठिकाणी आमच्या प्र पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे की ज्याप्रमाणे आमचे जुने कार्यकर्ते तिथे आहेत त्याचप्रमाणे तुम्हालासुद्धा आम्ही त्याच पद्धतीचं प्रेम देऊ, गावाची कामं करू. आपल्याला कामं करायची आहेत, आपल्याला गावामध्ये भानगडी तंटे न वाढवण्यापेक्षा गावाचा विकास कसा होईल याच्याकडे आपण पूर्वीपासून महत्त्व दिलेलं आहे आणि आजही महत्त्व देतो आहे. आमचा आता आमचा उद्दिष्ट त्या गावाचा आहे शिवाजी महाराजांचा पुतळा बसवणे. त्याच्याकरता आता आम्ही अर्ध्या परवानग्या प्राप्त केलेल्या आहे. अर्ध्या परवानग्या आम्हाला महिन्याभराच्या आत किंवा दोन महिन्याच्या आतमध्ये मिळतील. या वर्षभरामध्ये पुतळा उभं करण्याचं जे आमचं स्वप्न आहे ते आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. त्यामुळे सगळ्या तरुणांनी इथे येऊन जात धर्म पंथ न विचार करता आमचं गाव भवरखेडा गाव, आम्ही कोण तर आम्ही भवरखेडेकर, अशा माध्यमातून त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं मी खूप स्वागत करतो.
सर्वांच्या वतीने गावासाठी पंचवीस ते तीस कोटीचे कामे झाले. या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही शंभर शंभर एकशे वीस लोकांनी प्रवेश केला. सर विश्वास दाखवून सर्वांनी व्यवस्थित काम झालं. त्याच्यामुळे पाणी पुरवठ्याचं काम झालं, सर्व विकास कामांचे काम झाले. त्यानंतर अजून कामाचे आश्वासन दिलं आहे भाऊसाहेबांनी, त्याबद्दल आम्ही सर्वांनी प्रवेश केला.